सोडू नको. वा, थांब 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 थांब, किराय. तर <laughs> ओ, पांगडं घाललं, पांगडं घाललं, पांगडं. ओय. तर नमस्कार मंडळी, मी BHAVESH_SHELKE तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या छोट्याशा चॅनलवर. मित्रांनो, आज जायचं आपल्याला मासे पकडायला खूप दिवसानंतर, महिन्यानंतर पण बोलू शकता. तर आपली खूप दिवसानंतरची आपली फर्स्ट म्हणजे 2025ची पहिली व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटते ते नक्कीच सांगा मला आणि व्हिडिओला अगोदरच लाईक करून ठेवा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवा आणि व्हिडिओ शेअरसुद्धा करा. तर चला आपण जाऊया. तो उमेश आहे, मी पण चाललो सोबत उमेशच्या. तर बघूया किती मासे भेटतात आपल्याला. यो कालता घे, चिचा दिसतोय का? कालता घे, कालता घे, नाही तर तू व्हिडिओ कर, मी बरोबर मारतो. भेटलाय, मारला रे बाई, मारला. आरामात टांगरीवर टाकशे. कडक कडक पहिली साईज मित्रांनो. चिच्चा सोडू नको. वा, चिच्चा बोलते बाय. हो, कशी वाय मारली होती पहिले. उम्या उम्या बेकार गाडी आहे, दिसून पण नाही दिला तर लटवून काम बसलाय. उमेशला चिंबोऱ्या दिसल्या, पकडली का? एक पकडली, ही दुसरी. आरामात कसं हँडलोच घातलंच बाईने आमच्या. हो, किती मोठी आहे दाखवतो घरी. मस्त आहे. नंतर दाखवीन सगळ्या किती पकडल्यात उमेश शेटने आपल्या. हे तर चिच्चे आहेत ना ते. धर.
हो.
हो घे ना, ह्या घे ना, कालता घे ना.
दोन्ही.
बॅटरी
पिशवी पिशवी.
सोड.
बॅटरी दे माझी.
धर ना बॅटरी मध्ये, धर. बॅटरी पाहिजे ना.
दिले का पण?
परत गेलं काय?
मध्ये आहे, चिच्ची आहे का मध्ये आहे का?
या गॅपमध्ये असेल. दगड कार होती.
काय अगोदरचा मल्या मारलेला तोच का? <laughs> भागणेवाला नाही आहे तू बाय. उमेश भाईने आता पावर दाखवणार आहेत चिंबोरीसाठी.
इकडनं रे वर.
बघूया किती मोठी चिंबोरी आहे. ऐ, गेली गेली गेली. पकडले काय? मेहनत कष्ट चालू आणि चिंबोरी पकडण्यात आलेली आहे. होम भाऊ बघरी कशी लई दिवसातून दिसलाय, पण पोऱ्या कामाच आहे. चला अजून एक पकडले, पण व्हिडिओ करायला नाही भेटली.
डॅम पोखरीत घेतलाय. डॅम पोखरीत घेतली चल ती
मोठी आत छोटे मासे भरपूर आहेत. होते हे बाबा, ही बाई, ही बाई मले बघ, ही कडवाले बघ, वाय काय कडवा कन्फ्यूज.
कोणती मारा त्या फुलल्या
ही बाई, ही वाय ती गवशी होती, बारीक होती.
नाही
हे मल्या मारतो.
नाही रे, लय मोठा होती. मारला गप्पन गायब होते.
हा हिला रॉड होता. ही बघ, ही वाय, ही बघ, ही काय
अरे
मासे मासे. ही बघ, ही बघ, ही बघ, खिच्चा आहे ह्यो.
वाऱ्यात गायब होते.
तूफान का देवता लगता है क्या? यो इथं आलाय उम्या, यो इथं इथं
फिरला काय फिरणं काय
हे बघ, इथल्या निघर बघ. हे बघ, हे बघ, हे बघ, गेला तुझ्या पायाखाली.
दोन
हे बघ, हे हे बघ, हे बघ इथं, हे बघ, हे इकडे, हे बघ, हे बघ. काहीतरी मिळालाय. तो कुत्रा पारलाय बघ ना.
नाही रे.
छोटा आहे का तो? बघ.
बारका पितूर. इथं आपण चिच्च्या बघलेला डबल तिथं आल्या. बघ ना, होतो बघ, होतो बघ म्या. कडक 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 आयला. पण मी व्हिडिओ कशी काढले तर हट. माझ्या हातातनं झूम झालेली व्हिडिओ, हट. चिंबोरी का वाय? मी वाय बघितलेली. टापू के पास क्या मिला है दोस्त को मेरे? चिमडी. अच्छा, चिमडी आहे, चिमडी. ए, मला वाटलं टापू काय दिसलाय तुला.
बिना याच्याशी जाईल का वायदाराला?
अरे एवढं पत्र तुलाच न्यावा.
कोणाची बंधू? ये इकडे जा. मग कोबरा आहे कुर्तल म्हणजे असेलच काहीतरी.
काय?
ही बघ, याच्या खाली पण एक चिंबोरी.
कशाच्या ह्याच्या?
मखाडे बघ.
ठेव ना बॅटरी बाजूला.
हम्म?
नीट एकदम शांततेत. ही पकड पकड पकड. भेटली का नाही? चला चला, दोनच होते का मग?
अच्छा मिला है. वो नर था, ये मादी है, जोड़ा है.
उनका रिश्ता तोडा है.
कोबरा कुर्तल बोलू तर असेलच. परवाली.
हो, लय मोठी इथं.
पुढे.
ह्या इथं गेले इथं. लय मोठी आहे. होत्या काय होत्या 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 दाखव काय त्याला पाय त्याला पा आईला त्याला होता ना. आहे काय काय आहे?
पहिला काय
<laughs>
इकडे आता
हम्म?
दगड लय मोठी आहे ही.
ही.
ती उचलायची काय? हे बघ, यो, यो, यो. हे बघ, यो. छोड़ना मना है क्या? <laughs> तिलाप्पा.
ह्याला प्या.
तिलापिया.
यात दिसली का करवाली?
मला होती दिसलेली, पण ती कडवाली वाटली ना, काला आहे ना, मोठा वाटला ना. मित्रा, ये ना, ये ना, ये ना, ये ना. मित्रा, मोठी चिंबोरी बघितली मी. पण आता रस्ता कुठला आहे त्या समजायला पाहिजे. मग ये पटकन ये. कुठे आहे रे त्या?
तू धर.
नाही ना, मोठी आहे.
मोठी आहे, मी धरू असा.
अरे धर म्हणून. अरे रस्ता बघ, रस्ता बघ, रस्ता बघ. समोर आहे बघ उम्या. होत्या होती होत्या.
हा.
याच्या होती याच्या.
वरचा.
हो, चल कौसू चल. खतरनाक चिंबोरी आहे.
मला हिला पण धरू.
ही बघ, ही बघ, ही बघ. पकडली का उम्या? ही बघ ना.
माझी बॅटरी धर.
हा, दिसली का?
हो.
गप बसले ना. वरच्या लय मोठी वाटली, पण एक नजर ना. नसेल का आजच्यात समुद्रात कशी धावतात तसं धावतंय.
अरे काय पकडला?
हेडफोन आर गाणी ऐकत होती ती. बघ, गाणी ऐकत होती हेडफोन. शंभर पण आमच्याकडे गाणी ऐकत आहेत. बरं, बॅटरी तुला.
किती मोठा आहे?
यो बघ.
हे ना कोंडा गोईंग.
कोपऱ्यात आपला का नाही बरोबर. खाली पण
ही बघ.
हा.
कसा धरू मला सांग. ही दुसरी ओम्या ही.
होय. गेला तर.
त्याच्या मागे किरा आहे. थांब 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 थांब, किरा आहे यार. <laughs> चिंबोरी आडी मायला किरा बिरा बघा नाही एखादा.
बाबा बाबा.
काय आहे? चिंबोरी काय? हा हा हा, चिंबोरी चिंबोरी भेटली तर नशीब, नाही भेटली तर नशीबच. आगा नाही बोनी केली. मस्त साईज आहे.
फोकस तरी कुठे जातोय नक्की दिसत.
<laughs> काय करायचे? थांब. <laughs> I come, I come. अगे कुणालाच घाबरत नाही. कडक कडक माल, कडक क्वालिटी बोलते बाय.
स्वतःहून मारायला आले, काय गरज आहे का?
<laughs>
मारायला आलाय न रे.
मला अजून एक चिंबोर भेटले.
पटकन चल. उधर पटकन.
बॅटरी. नाही, अजून एक धरले वाटते. मैं बढिया आहे क्या? अरे वा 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 वा, व्हेरी गुड.
आज फॉर्मलाय बाई मी.
<laughs> आमलाय जरा, आमलाय माझा.
अजून एक बोनी दे ना जोडू. धरली, सोड. तर <laughs> ओ पांगडं घाललं, पांगडं घाललं, पांगडं. ओय, पांगडा फेक ना बाजूला.
तुला सोडून का मी?
माल बोलते. उम्या बाई आज फॉर्मलाय. आशिष, व्हिडिओ बघ कशी मित्रा, आवडली तर.
काडी काडी पाहिजे ना, काडी कुठे इथे मग?
कला. कुठं ही तोड ना माझी. मी आता काठी खाली करायचा प्रयत्न करतोय. त्या पाळलेली काय उम्या? अरे वा, आंदे आंदे आंदे. <laughs> आज काहीच सोडायचं नाही.
नीट दाखवायचे का?
नीट नको आता, सगळं पेजेत टाक. घरी गेल्यावर नीट दाखवू शकतो. थांब, इकडे की उम्या, उम्या काय?
आज भाई पावर मध्ये आलाय.
मी एक
कुठं?
कुठं?
नान नाही करायचा आपला.
गाडी थांबवली पण पाहिजेच पडली. घे ना, टाक ना पटकन. उमेशने एवढी पिशवी भरली मग चिंबोऱ्यांच्यातच. वावटूला बिवटूला भेटलेत पहिला. ती व्हिडिओने आपल्याला करायला भेटली, कारण तो भाई पुढं होता ना, मी मागं होतो. तरी मारलं म्हणजे मी एक बाजूला आणि तो एक बाजूला होता. तर फायनली मित्रांनो, भरपूर चिंबोऱ्या पकडल्यात आम्ही. व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. घरी गेलो तुम्हाला दाखवतो किती चिंबोऱ्या भेटल्यात त्या. त्या तुम्हाला दाखवतो मासं. चल उमेश, टाक पटकन. अरे अरे अरे, कुठे होते या? अरे गोन येते आता. कुरू एवढे होते या पिशवीत.
अभी भी इसमें है बहुत.
ये तेरी. त्यात काय आहे बघ आता, एक नंबर माल आहे.
अरे वा वा वा, नाईस, व्हेरी नाईस. मला चिच्च्याची साईज काय होती, वा. दोन निचकवल्या तरी ते समजून नाही दिले म्हणजे बेकार माणूस आहे. अरे चिंदार आहे ना मागताय रे या उम्या. मारायला आले तेवढे उचलून न्या का.
मरायला नाही द्या, उलट्या झाल्यात.
आता कसा काय करशील त्या कर.
घे ना.
मी तुला एक वस्तू देतो. कसा माल आहे. त्याला सोडतो मग 11 मारशील ना मग त्या उद्या ना साखर करू ना. हे असा टाइमपास शपथ रे, म्हणून याला कुठं नेत नाही की बारकीला मारली आता. आकार लय तुझा. पिशवी नीटकर ना, तांगरं तोरीन ती उम्या. तोडून येतोय का?
तोराचे.
नाही, मला वाटलं काय. अरे नको उम्या तोड, माझं ऐक ना.
नाही, मी फ्रीजमध्ये ठेवतो.
पाणी. पाणी रे, मेन रस जाईल ना त्याचा उम्या.
जाऊ दे.
रस नाही झाला पाहिजे ना. आता हिचं फांगडं तोडलं, ते फांगडं तुला न्यायला लागते. बरं डोका लावला रे तुम्ही.